शुभ सकाळ सर्वांना. थंडी खूप आहे, साडेसात वाजले सकाळचे. माझं अजून खूप काम पडलंय. रणवीर झोपलेला आहे, लेट उठलोय. सगळे अजून पॅकिंगमध्ये झोपलेले आहेत. ऊन आलेलं नाही आहे अजून, धुकं पडलंय भरपूर. मस्त बसलेले आहेत सगळे. सकाळी सव्वा सहाला लाईट आलेली आहे मोटरची. आम्ही चाललोय तिकडे, पाणी चालू आहे की नाही चेक करायला. मस्तपैकी सकाळचा एक फेरफटका पण होतो आणि पाणी कुठं चालू आहे ते पण बघतोय. काळू चल चल काळू, चलो चलो काळू. काळू आमच्या सोबत सोबतच असतो. गव्हावर कसं दव पडलंय, मस्त झालाय गहू, छान मस्त वातावरण आहे. थंडी भरपूर प्रमाणात आहे. चालले हे दोघ जण आमच्या मागे मागे. काय भरपूर थंडी आहे. गिन्नी गवत लावलंय इथं या साईडनी, मध्ये मिरच्या लावल्या आहेत. तिकडे घास घास पण छान दिसतोय एकदम. त्याला काल परवाच पाणी भरलेलं आहे. चला चला दोघं पण, चल काळू. हे येऊपर्यंत तो तिथंच थांबेल आता. हिरवगार असं डोळ्यांना शांत वाटतं सकाळी सकाळी. थंडी थंडी कशी मस्त झाली मका, एकच नंबर. खालच्या साईडला लावलंय पाणी, तोंडातून वाफा निघतायत गरम गरम. एकच नंबर. दव खूप पडले, हात गारटले एकदम जबरदस्त.
कुठं चालू आहे पाणी? हां, लाईट आत्ताच गेली. लाईटचं असंच आहे, सारखी आपली जाती येते. इथं पाणी चालू आहे. सूर्य उगवलाय. काय सुंदर वातावरण आहे सकाळचं. दोघं जण हे चाललं त्यांच्या मागं. काळू इथंच उभा राहा, पाण्याकडे जाऊ नको बरं का. चला जायचं ना घरी. काळू, ए काळू, घरी जायचं ना? चला चला घरी चला पटापट. जशी काय आम्ही पाहणी करतोय सगळ्या शेताची, असे फिरताय. आमचे कोंबडे पहाटे पाच वाजल्यापासून ओरडत असतात. अजून त्यांना सोडलेलं नाहीये. आला का आवाज? शेतात मस्त चक्कर मारून आलो. थंडी अजून गेलेली नाही, खूप थंडी आहे. तरी हंडा धुतला, प्यायचं पाणी भरायला लावलंय. आता चूल पेटवायची आहे. बघा लाकडं वगैरे सगळे जमा करून ठेवले ती इथं. झाडू मारायचं आहे अजून. हात गारठले आहेत एकदम जबरदस्त. हां, बच्चू लागले ओरडायला. अजून ऊन आलेलं नाहीये, तुम्हाला सोडणार नाही. ऊन आल्यावरच सोडणार आहे. अजून झाडझूड करायची पडली आहे. इथं प्यायच्या पाण्याची सोय नाहीये. पाणी बरंच लांबून आणावं लागतं, त्यामुळे आम्ही फिल्टर बसवलेलं आहे पाण्यासाठी. स्वयंपाकाला प्यायला फिल्टरचंच पाणी असतंय. सकाळपासूनची सुरुवात पाणी भरणं, झाडझूड करणं, बच्चूंना सोडणं, यांना खुराक देणं अशी होते. बघा आवाज बघा, कल्ला बघा. माझा झाडझूड आवरली माझी सगळी. आता सगळं स्वच्छ केलंय. बराच वेळ लागतो झाडझूड करायला. चिंग्याला किती राग येतोय, दूध पाहिजे त्याला. जीवन आलं नाही अजून. याला ताजं ताजं दूध लागतं प्यायला. शिळं कालचं दूध पित नाही हा. चिंग्या इकडे चल, इकडे इकडे रे. काय काय पाहिजे? जीवन आलं का बघ. दुधाची किटली आली की पहिले याला दूध पाहिजे. हम्म, कालचं दूध लगेच कळतं त्याला, तोंड सुद्धा लावत नाही. काय पाहिजे, काय पाहिजे तुला? हा चिंग्या, हम्म, राग येतो याला, जोर जोरात ओरडतो. चल इकडे चल, हा चल ये. जीवनच्या सायकलचा आवाज आला तेव्हा गेला. हा काय पाहिजे? दूध आला, जीवन किटली घेऊन आला. हा दूध पाहिजे याला. तुझीच वाट बघतोय. सायकलचा आवाज आल्या आल्या पळाला बघ ना भामटा. काय पाहिजे? दूध पाहिजे. चला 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 चला, ठेवलं चहा. हम्म, ताजं ताजं दूध पाहिलं का ओम? तू पितो का ताजं दूध? हा चिंगेला ताजं दूध लागतं बाय. सकाळी सकाळी लय कसरत असते, हे दूधच पिऊन देत नाही बच्चूंना. असं धरून बसावं लागतं तेव्हा ते दूध पिऊन देतात. <laughs>
अरे राहिलेलं दूध चांगलं आहे.
हा दूध चांगलं आहे, दूधच पिऊ देत नाही. असे पाय वगैरे धरून बसावं लागतं त्यांचं, मग ते बच्चूंना दूध पिऊन देतात. उभीच राहणार नाही व्यवस्थित. हे नको तार काढ काढू. हे उभी राहा, लागली पळायला. <laughs> ते तिच्या मागे उड्या मारतय. <laughs> ए चल रे, चल चल दूध पिऊन घे. हम्म, धरली आता, आता बरोबर दूध पिऊन देईल. सोडायची तर लय घाई, आम्हाला सोडा, आमच्या बच्चांना सोडा. हा चला या बाहेर या, या जा तिकडे गेली तुझी मम्मी, जा दूध प्यायला. सुट्टी असल्यामुळं राणा आज लेट उठला, नाही तर रोज सात वाजता उठतो है ना राणा?
हा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला उठा आता, गाड्या ते सगळं जवळ घेऊन झोपतो. चला उठा.
कसा आवाज देते रानाला, राणा गेट उघड ना, गेट उघड, मला मका खायचंय. राणा काठी घेऊन उभा राहिलाय. <laughs> सकाळी सकाळी आमच्या फार्मरला मज्जा असती. <laughs> यांना खुराक खायचा असतो. आ राणा आवाज दे राणाला. राणा गेट उघड, राणा राणा गेट उघड रे. राणा काठी घेऊन उभा राहिलाय. आ, ए नको उघडू रणवीर, सगळ्या तुला पाडून देतील ते बघ, लागल्या वरती चढायला. इतकी मज्जा येते ना सकाळी सकाळी. यांचं चालू आहे खुराक खायचं काम. बोकडांना सेपरेट असते. रणवीर सरक लवकर.
करून टाकते लागलं.
पटापट खा, पटापट खा, पटापट खा. चला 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 लवकर.
ते खात होता पिल्लू.
रणवीरनी साडे दहा वाजता आंघोळ केली. इतकं मस्त आता गोरा गोरा झालाय, घासून बिसून आंघोळ केली, मस्तपैकी तेल लावलंय. आणि संडेच्या दिवशी दर संडेला रणवीर नख कापत असतो. नाहीतर मग मॅडम काय म्हणतात राणा,
नख कापले का हाताचे?
हाताचे नख कापले का सगळे नख वगैरे सगळं चेक करतात आहे ना.
हा
हा, त्याचे पायामध्ये ते शूज असतात, सॉक्स असतात ना, त्याच्यामुळं मग हाताचे चेक करतात ना पण.
हा हा.
हा, रणवीरला आज कटिंग करायची आहे. संडेचे खूप कामं असतात आम्हाला.
आई
आज रणवीरला लय निवांत आंघोळ केली है ना राणा, नाही तर रोज घाई असती सकाळी शाळेत जायची.
हा.
नऊ वाजताच आमचा राणा शाळेत जातो, पाच वाजता स्कूलमधनं येतो, थकून जातो दिवसभर है ना राणा.
आई छोटी बॅग घ्यायची मला.
कसली?
ते नाही का?
हा, आता रणवीर जितका स्वच्छ दिसतोय ना तुम्हाला, अजून अर्धा एक तासाने खेळून आल्यावर बघा कसा माती सगळी अंगावर घेऊन येतो. दिवसभर आता गाडी खेळल, क्रिकेट खेळल, कोणाच्या तरी ट्रॅक्टरवर जाऊन बसल है ना राणा. कुणाचा जेसीबी आला की तो चालवायला पळन. सारा दिवसभर आता खेळत राहील. नाश्ता पाणी सगळं झालंय आता रणवीरचं, पोटभर. अजून होमवर्क राहिलाय है ना रणवीर. हम्म, शेतीचे कामं एक एक सोबतच चालू असतात. तर यांना जायचंय वर्ष श्राद्धाला, आवरलंय यांचं. हे भाऊ आलेत औषध मारायला, गव्हाला तणनाशक आणि पोषक मारायचंय.
पाणी भरायचं चालू आहे मक्याला. इकडं आता गव्हाला तणनाशक मारायचं.
दोन नंबर आहे ना.
शेतकऱ्याचे सारखे कामं चालू असतात, एकात एक एकात एक, आणि सगळं वेळेवरच झालं पाहिजे.
हम्म, एक,
औषध दाखवा कशी काळजी द्या म्हणून.
दोन, तीन, चार. हम्म, कुठं फोडलं नाही ना ते?
आतमध्ये प्लास्टिक पिशवी होती,
हम्म.
ते काय नेमकं?
पावडर
तुम्ही पाहत राहता घरी.
पावडर आहे.
त्याला आहे ना हात नाही लावा लागत. हात जर लावला ना पळत नाही. असा किस्सा आहे तो. तुम्ही आता पाहता.
काय ते नेमकं?
हां, तन्नाशी
काय ते तणनाशक आहे का? हां.
त्याच्यात कालवायचं नाही झालं आपलं, आपण त्याच्यातच कालवलं. त्यात कालवायचं नव्हतं आपलं, त्यातच कालवलं.
काही नाही, माती टाकून धुवून घेऊ, एवढं काय टेन्शन नाही घेऊ. आता जे नेमकी ना ते टाकल्यावर नंतर मला काही म्हणते आहे ना,
हम्म. मी त्याच्यामध्ये बादली ठेवत होतो पुढं, मी बाजूला तुम्ही रिकामी केली ती त्यात टाकली आणि ती इकडे ठेवली.
माती डोक्यात ते आपण त्यासाठी जायचं काही नाही.
हम्म.
त्याला आहे ना चांगलं स्व स्वच्छ करून घेऊ आपण गावात. गेल्या पुढे उघडू.
हम्म. कोणत्या प्रकारचं प्लास्टिक काय माहित?
एक कोटेड आहे.
हां हां. ती बरोबर वीस लिटरचीच बादली. ते सगळं एका याच्यात ना व्यवस्थित असं जमा करा, म्हणजे मग फेकायला.
नाही तेच करणार.
हां, ते लगेच जाळून टाकले ना की बरे पडतात, जनावरं असतात.
यांना याला जायचं वस्त्राला जायचं पुढे.
हम्म. इकडे घास टाकायचं काम चालू आहे काकांचं, घास आणला. सगळे असे एकामागे एक एकामागे एक कामं चालू असतात. इकडे व्हिडिओ का काढूपर्यंत माझा तवा इथं आपला. काय काय करावं, व्हिडिओ काढावं, काम करावं, सगळे कामं एक सोबत चालू.
काय नाही नाही ते कोणतं कसं.
औषध एकदम परफेक्ट मारतायत माव्याचं. त्याचं एक प्रमाण असतं औषध मारायचं पण, किती याच्यात एक पंप संपवायचा.